नमस्कार, माझ्या Little Sky म्हणजेच छोटंसं आभाळ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी एक कविता लिहिली आहे, ते तुम्हाला ऐकवते. कवितेचं नाव आहे माती तुझे ऋण. माती तुझे ऋण मोजता येईना, माती तुझे ऋण मोजता येईना, उंच केला हात आभाळास जाईना. माती तुझे ऋण मोजता येईना, उंच केला हात आभाळास जाईना. लेकुरवाळीचा जीव सीमेवर राहिला, हसरा चेहरा आईने स्वप्नातच पाहिला. पाण्यासारखे वाहूनही रक्त कमी होईना, पाण्यासारखे वाहूनही रक्त कमी होईना, माती तुझे ऋण मोजता येईना. उरलेच नाही झुकणे भगवा जेव्हा फडकला, उरलेच नाही झुकणे भगवा जेव्हा फडकला, या मातीचा टिळा आपसूक कपाळी उमटला. कितीही सैनिक दिले तरी तुला पुरेना, कितीही सैनिक दिले तरी तुला पुरेना, माती तुझे ऋण मोजता येईना, माती तुझे ऋण मोजता येईना. आज दुनिया अगदी चंद्रावर पोहोचली, तरी स्वातंत्र्यवीरांची महती तुझ्यातच रुजली. फास गळ्यात घेऊनही देशभक्ती कमी होईना, फास गळ्यात घेऊनही देशभक्ती कमी होईना, माती तुझे ऋण मोजता येईना. पंख स्वातंत्र्याचे पाठीला लागले, पंख स्वातंत्र्याचे पाठीला लागले, मोकळे श्वास सारे सुटकेतून झाले. गुलाम आता कोणी कोणाचे होईना, गुलाम आता कोणीही कोणाचे होईना, माती तुझे ऋण मोजता येईना. रंग तीन भगव्याचे दिमाखात रंगले, रंग तीन भगव्याचे दिमाखात रंगले, चक्र सुदर्शनाचे अभिमानाने फिरले. अपमानाचे रक्त आता या धमन्यात राहीना, अपमानाचे रक्त आता या धमन्यात राहीना, माती तुझे ऋण मोजता येईना. तूच दिले पंख तुझेच ते आभाळ, तूच दिले पंख तुझेच ते आभाळ, तुला मिळवण्यापायी अगदी लोटला काळ. तरीही छातीतली धमक कमी होईना, तरीही आमच्या छातीतली धमक कमी होईना, माती तुझे ऋण मोजता येईना, माती तुझे ऋण मोजता येईना.
Thank you. तुम्हाला कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.